आहोत आणि मोसंबीला शेणखत आहोत. ते बघा, तो बॉन्डचा एक खत टाकला आपण. हे असं खत टाकणं चालू आहे. तर बघू शकता मोसंबीला शेणखत कसं टाकतात टाकतं. शेणखत टाकल्यानंतर त्याला थोडं पंधरा मिनिटांनी पाणी देते बघ ना. असं शेणखत टाकणं चालू आहे.
अपन तो बोल रहा था सब पूछ रहा था, लेकिन बात अपने नंबर पे आ गए।
ये कितना डालो ज्यादा ही हो रहा भाई.
ये भैया गया ना, भैया कल आएंगे बोले.
बोला बात की क्या तुमने?
नहीं, वो भैया बोल रहे थे, बोले.
बड़ा भैया वो हमारा नंदोई, हमारा नंदोई बोल रहा था भाभी.
नहीं, हाँ, तुम्हारा हाँ.
कल भेज देंगे ऐसा बोला. वो भी आने आएंगे, हमारे ननद को मिलेंगे तो लेके आएंगे उसको भी.
अब क्या मालूम,
बहुत अच्छा होगा भाई, भाई भैया आ गए तो भैया आ जाने से बहुत अच्छा होता.
सुबह से नहीं आएंगे, वो शाम को ही आएंगे.
डालो खत डालो.
तूने आज सुबह बात की थी बाबा?
नहीं, मेरे फोन से लगाया था. नहीं, तो नहीं लगाया वो मेरे पास.
मोसंबीला असं शेणखत टाकताना बघा कसं खत टाकत आहे. जिथं ठिबकच्या नळी पाणी चालतं तिथं टाकायचं. तर असं शेणखत टाकायचं, ठिबकचं पाणी पडेल तिथं, आणि नंतर रोटा मारून घ्यायचा.
दो बात करवा देता है.
बघा गंज आहे खताचा.
तुम्हारा थोड़ा तुम नीचे ठोके भी नहीं
हे खत मोसंबीला फक्त जिथं ठिबक आहे ते ठिबक ठिकाणी चालत टाका लागेल.
तो दोनों आएंगे तो ठोकेंगे.
अजून खत पांगत चालू आहे. मोसंबीची पूर्ण मेहनत झाली आता. आता फक्त पाणी सोडायचं काम चालू आहे. असे खतं वीस वीस तीस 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 फुटावर गंज घालून पाहून द्यायचे.
आज बहुत हो गए भाभी अपने को क्या करें.
वो नहीं दीदी, उधर ज्यादा था.
मोसंब्या पूर्ण कटिंग करून आता पाणी सोडायचं आहे ठिबकने. तुम्ही सोडा का मित्रांनो पाणी? सोडेल असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, असं खत आहे, हे बॉन्डचं खत आहे. याचे <coughs> त्याच्यामध्ये ऊसाची मळी बी एक टाकेल आहे. झाडं असे आहे मोसंबीचे, पुरे ताणून आले आणि सत्तर टक्के मोसंबीचा पाला गळालेला आहे. तुम्ही पाणी सोडा का मोसंबीला? सोडलेलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तीस चाळीस फुटावर गंज टाकून असं नियोजन चालू आहे. इकडं अजून अजून खुरपणी करायची, त्यामुळे इकडं खत आणि पाणी दोन्ही सोडलं जाईल.
बिगर पाण्याच्याच मोसंबी झाड असे फुलं काढत आहे आखरी. बघा कशी आहे मित्रांनो मोसंबी, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सोडा का मोसंबीला पाणी, हे पण नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.